ARD daily मध्ये आपला स्वागत आहे. आमचे चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तो नसेल ते एससीला जाईल, ट्रायबलला जाईल, मुसलमानांना जाईल, पण ज्यांनी माझी वाट लावली त्याला माझं मतदान जाणार नाही, हे खूणगाठ त्या ठिकाणी बांधली जाईल. कारण का ओबीसी असं म्हणत नाही की बाबा मराठा समाजाला आरक्षण देऊ नका, तो एवढंच फक्त म्हणतोय की त्याचं ताट वेगळं, माझं ताट वेगळं. पण जेव्हा ताट पळवण्याची भाषा येते त्यावेळेस आपल्या ताटा आपल्याकडे काही राहणार नाही अशी सुद्धा भीती आहे. आणि म्हणून स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये दोन जबाबदारी. एक जबाबदारी की स्वतःचं आरक्षण वाचवण्याची जबाबदारी, आणि दुसरी जबाबदारी हे आहे की हा देश महत्वाचा आहे, नरेंद्र मोदी हा महत्वाचा आहे. देश हा महत्वाचा आहे, नरेंद्र मोदी हा महत्वाचा नाही. त्याला काय करायचंय ते आम्ही असताना पंतप्रधानपदी गेल्यानंतर त्याला बघता येईल अशी असणारी परिस्थिती आहे. या दोन जबाबदाऱ्या आपण पार पडाल या अपेक्षा मी बाळगतो आणि आपली सगळ्यांची रजा घेतो. जय भीम, जय ओबीसी.